हे परमेश्वरा, हे देवा, सर्वांना सुखी ठेव. मला काहीच नको देवा. माझ्या नवऱ्याला सुखी ठेव देवा. त्याला पैशाच्या गादीवर झोपू दे. त्याची झोप कशी मोड करायची हे मी बघून घेईन. त्याला एवढी संपत्ती दे, एवढा पैसा दे, त्याचा पैसा कसा हिसकायचा हे मी बघून घेईन देवा. आणि हो देवा, माझ्या सासूची जी 2 एकर जमीन आहे ती माझ्या नावावर कशी करेल, हा, याची तिला बुद्धी दे देवा. एवढं तू कर देवा. बाकी तिच्याकडून कशी हिसकायची आणि तिची कशी विल्हेवाट लावायची हे मी बघून घेईन देवा. आणि हो देवा, माझ्या नाही का दोन नंदा आहे, त्यांना त्यांच्या आयुष्यात एवढं सुखी ठेव, एवढं सुखी ठेव की त्यांनी आपल्या भावाच्या आयुष्यात येऊन ढवळाढवळ करू नये.
Yes.
एवढं सुखी ठेव देवा. आणि आपल्या मायकडे कोणतं काही मागू नये, एवढं सुखी ठेव देवा त्यांना. मला काहीच नको, सर्वांना सुखी ठेव देवा.